त्या ठिकाणी करून सांगितला. आणि हा विधिविधान त्या ठिकाणी केल्याच्या नंतर चंचुला आपला दिव्य देह धारण करून ती सुद्धा कैलास लोकामध्ये माता पार्वतीची सेवा करण्यासाठी प्राप्त झाली, विराजमान झाली. असं असणारं हे शिव महापुराणाचं महात्म्य आहे. कळालं? शिव महापुराण ऐकण्याचे फळ काय आहे? तर आम्ही पापातले पापी असू द्या. तुम्ही म्हणाल महाराज, ज्या ज्या गावामध्ये शिव महापुराण कथा तुम्ही केल्या मग ते सगळे असे झाले का? कोणीच झालं नाही. मी व्यासमंचावरून सांगतो तुम्हाला, का झालं नाही याचं बी कारण आहे. याचं कारण एक आहे. ही कथा फक्त त्या पद्धतीत ऐकू नका, सर्वांगाचे कान करून ऐका, अंतःकरण शुद्ध करून ऐका. तुम्ही इथं बसल्याच्या नंतर इथे येऊन झोपा घेऊ नका. बरेच जण पहा यायला घरी झोपा लागत नाही म्हणून कीर्तनात येतो. तुमच्यापैकी नाही कोणी झोपलेलं, कारण तुम्ही सगळे असे कान टाऊ करून बसलेले. रात्री ज्या गावाला मी कीर्तनाला होतो लिहायला, तुमच्या मंदिरा एवढा असं मंडप होता, छोटा होता तो हॉल होता, एवढाच होता, पण बंदिस्त हॉल होता. तुमच्यापेक्षा समजा 4 पट महिला त्यात बसलेल्या असतील त्या हॉलमध्ये, अशा टाचून भरल्या होत्या सगळ्या, जागा कमी असल्यामुळं, आणि गाव मोठे, आणि तो हॉल असल्यामुळं ते सिस्टम त्या हॉलमध्ये असं भनभन भनभन करायचं. तर इतक्या भनभनमध्ये एक म्हातारी झोपली, पण नुसती झोपलीच नाही, झोपल्या झोपल्या घोरायला बी लागली. किती अवघड आहे पहा बरं. जर अशा पद्धतीचं जर आपण त्या ठिकाणी कथा ऐकत असेल तर आपली मुक्ती होईल? आपण कैलास लोकाला, शिवलोकाला प्राप्त होऊ होणार नाही महाराज. म्हणून मन शुद्ध करा. मन चंगा तो काठोत में गंगा. पवित्र अंतःकरण आणि मन शुद्ध केल्याच्या नंतर हे घर पहिले खाली करा, याच्यातला कचरा बाहेर काढा. आणि कचरा बाहेर काढला त्याच वेळेला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं भगवंताचं विराजमान प्राकट्य होऊ शकतं हृदयामध्ये. मग हृदयी प्रगटे रामरूप, ते हृदयामध्ये प्रकट झालं पाहिजे. त्याच वेळेला आमची मुक्ती होऊ शकते. त्याच वेळेला खऱ्या अर्थानं आम्ही कैलास लोकाला प्राप्त होऊ शकतो शिव महापुराणाची कथा ऐकून. त्याच वेळेला खऱ्या अर्थानं आम्ही त्या ठिकाणी शिवलोकाला प्राप्त होऊ शकतो. मग जर तुम्हाला ती प्राप्ती हवी असेल तर त्या पद्धतीने कथा श्रवण करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी कथेचं विधिविधान सांगितलं आणि ते विधिविधान त्या ठिकाणी लक्षपूर्वक 88,000 ऋषींनी ऐकलं आणि खऱ्या अर्थानं शिवमहापुराण कथेला प्रारंभ झाला. बोल शिवमहापुराण की उमापती महादेव बजरंग बली की
जय, की जय, जय.
सांगितलं महाराज, विद्येश्वर संहितेपासून शिवमहापुराण कथेला प्रारंभ होतो. ही विद्येश्वर संहिता ज्या वेळेला आम्ही तुम्हाला सांगतो त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, पहिला सत्संग समजून घ्यावा लागेल. 88,000 ऋषी आणि सूतजी यांच्यामध्ये झालेला हा सत्संग आहे आणि त्या सत्संगाचं फल म्हणून त्या ठिकाणी हे शिवमहापुराण सांगितले गेलं. सत्संगामध्ये चार गोष्टी महत्वाच्या मानल्या जातात आणि प्रामुख्याने तीन गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये तीन गोष्टीमध्ये पहिला नंबर आहे कुसंगती, विसंगती आणि सत्संगती. माणसाला जर वाईटाची संगत लागली तर माणूस वाईट व्हायला वेळ लागत नाही. हा संगतीचा परिणाम आहे. साधू कितीही चांगला असू द्या, तुम्ही केवढाही साधू असू द्या, कितीही जपी असू द्या, तपी असू द्या, तपस्वी असू द्या, दुर्जनाच्या संगतीला गेला ना तर साधू सुद्धा बिघडून जातो. ढेकनाच्या संगे हिरा जो
कुसंगे नाडिला साधू जैसा, कुसंगे नाडिला साधू जैसा, कुसंगे नाडिला साधू जैसा, ढेकणाच्या संगे जो भंगला, कुसंगे नाडिला साधू जैसा, कुसंगे नाडिला साधू जैसा, कुसंगे नाडिला साधू जैसा.
प्रमाणे याला ढेकनाच्या संगे हिरा जो भंगला, जो खरा हिरा असतो ना, खरा हिरा, हिरा ठेविता ऐरणी वाचे मारिता जो घनी, तो चिमोल पावे खरा करणीचा होय चुरा. खरा हिरा जर ऐरणीवर ठेवला आणि वरून जर घन मारला तर खरा हिरा एक तर ऐरणीत घुसेल नाही एकतर घनात तरी घुसेल. एवढा कठीण आणि एवढा टणक असतो हिरा, बरं का. पण तोच हिरा, त्या हिऱ्याला जर ढेकणाच्या रक्ताचा स्पर्श झाला, ढेकून माहिती का तुम्हाला? बऱ्याच लोकांना ढेकून माहित नाही, जुन्या लोकांना माहिती आहे. त्याचा एक अजून शब्द आहे दुसरा, बाजड. बाजड. आणि हिंदीमध्ये त्याला एक नाव आहे अजून, काय नाव आहे हिंदीत? हिंदीत बाजड तर आपल्या ग्रामीण भाषेतलं नाव आहे, ढेकून हे शास्त्रातलं नाव आहे, आणि हिंदी भाषेतलं अजून एक नाव आहे त्याचं.
खटमल्ल बाजीवरचा पैलवान, तो गोधडीत जर घुसला नाही एकदा, असं कुठं चुणका मारायचा निघून जायचा. गोधडीवाला परेशान, सगळी गोधडी काढून पाहिली, त्याचा पता नाही. केवढाही पैलवान झोपलेला असू द्या, त्याला रात्रभर परेशान करायचा तो, म्हणून त्याला खटमल म्हणतात. ते बाजड आणि हा हिरा एका डबीत जर टाकला तर सकाळपर्यंत त्या हिऱ्याच्या ठिकरे ठिकरे झालेले असतात. का हो? इकडे तर तुम्ही प्रमाण देऊन सांगितलं आम्हाला, हिरा ठेविता ऐरणी वाचे मारिता जो धनी, तोची मोल पावे खरा, एक तर करणीचा करचुरा. अरे लोखंडामध्ये घुसणारा हिरा इथं काम का नाही करू शकलं? त्याचं कारण आहे संगत दुर्जनाची लागली. आमच्याकडं नाथबाबाचं एक वाङ्मय आणि त्या वाङ्मयामध्ये एक प्रमाण आलेलं आहे, वासना वढाळ गाय गड्यांनो, जिकडं जाऊ नको तिकडे, म्हणून तिचा मोडा. चांगली गाय वढाळ गाई सोबत गेली, चांगली गाय वडाळ गाई सोबत गेली. वडाळ गाय म्हणजे